काही खास आणि महत्त्वपूर्ण असा आजचा हा टॉपिक, ज्यावरती आपण हे योगासन म्हणजेच पार्श्व त्रिकोणासन करणार आहोत. या पार्श्व त्रिकोणासनची जर तुम्ही भूमिका बघितली किंवा रचना बघितली तर तुमच्या लक्षात येईल की आपल्या ओटीपोटावरती आणि पोटावरती दोन्ही बाजूंनी समस्थितीने ताण पडतो. पोट हे व्यवस्थित दबल्या जातं, जेणेकरून आपले जे हार्मोन्स इम्बॅलन्स झालेले आहेत, म्हणजेच आपल्याला चिडचिड होणं, रागराग येणं, परत चेहऱ्यावरती पिंपल्स, थोडेसे पुरळ आल्यासारखे होतात, केस जास्त गळतात, असं उगाचचं टेन्शन येतं. तर मग या जर गोष्टी थांबवायच्या असतील तर तुम्ही हे एक आसन तुमच्या प्रॅक्टिसमध्ये अवश्य ट्राय करा. हे आसन खरंच खूप बेस्ट असं आहे, कारण यांनी हार्मोन्स जे इम्बॅलन्स झालेले आहेत ते बॅलन्स व्हायला खूप मदत होते. हे आसन करत असताना बॅलन्स तर आपण आपल्या बॉडीचं सांभाळतोच, तर त्याचबरोबर आपल्या मानसिक स्थिती जी आहे तीही याने खूप चांगली होते.